सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माडसांगवी गावात ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर दोन जुलै रोजी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात nashik बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा न्यायालयासमोर आज दिनांक नऊ जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता धरणे आंदोलन करण्यात आलंय. बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार माडसांगवी गावात सेतू कार्यालय येथे जमिनीच्या वादातून सुपारी देत ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. लोखंडी कोयत्याने बोराडे यांच्या डोक्याला मारून गंभीर दुखापत करण्यात आली. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांना सुद्धा यावेळी निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी बार काउन्सिल ऑफ maharstra आणि गोवाचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे, उपाध्यक्ष advocate Vaibhav Shete, advocate Hemant Gaikwad, advocate Ajinkya Gite, advocate Sanjay Gite, advocate Sonal Gaikar, खजिनदार ॲडव्होकेट कमलेश पाळेकर, सदस्य प्रतीक शिंदे, वैभव घुमरे, बिपिन शिंगाडा, महेश आहेर आदी वकील मोठ्या संख्येने यात सहभागी होते. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, माडसांगवी, nashik.
त्याच्या मधामध्ये अशा पद्धतीने द्वेष होत असेल, द्वेष निर्माण होत असेल तर हे निश्चितच कुठेतरी समाजाची जडणघडण, समाजाची मानसिकता बदलल्याचं लक्षण आहे. आणि हे लक्षण आपल्या सर्वांना वेळोवेळी जेव्हा जेव्हा वकिलांवर हल्ला होतात तेव्हा तेव्हा आपण वकील या ठिकाणी जागृत होतो. आपण त्यावेळेस विचार करतो की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा मंजूर झाला पाहिजे. अदरवाईज आपण सर्व वकील बारा महिने आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतो आणि हे काम करताना आपण विसरून जातो की आपल्या देखील काही सुरक्षेच्या गोष्टी आपण करण्याच्या बाकी आहोत. आपण समाजाला न्याय मिळवून देतो, आपण जगासाठी भांडतो, परंतु आपल्याला संरक्षण मिळवण्यासाठी आपण कमी पडतोय याची खंत मला या ठिकाणी नोंदवायची आहे.
वतीनं nashik वकील संघाचे एक सन्माननीय सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर अलीकडे जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले हे सुरू आहेत आणि यामध्ये अशा वकिलांना जे काही संरक्षण आवश्यक आहे ते संरक्षण आता उपलब्ध नाही. ज्या पद्धतीने डॉक्टरांकरता असा संरक्षण कायदा अस्तित्वात आहे त्याच धर्तीवर वकिलांकरता सुद्धा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट अर्थातच वकील संरक्षण कायदा हा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मंजूर करावा, जेणेकरून पक्षकाराची बाजू मांडताना निर्भयपणे ते कोर्टामध्ये मांडू शकतील आणि न्यायदानाचा जो काही मुख्य हेतू आहे. त्या हेतूमध्ये वकिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं विरोधी पक्षाच्या वकिलांच्या मतांचा सुद्धा आदर राखला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने आपले प्रश्न सोडवले पाहिजे. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्यातून हे प्रश्न सुटत नाही आणि इथे गुंडाराज येण्याच्या ऐवजी आपल्याला कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं आहे आणि त्या दृष्टीने हा वकील संरक्षण कायदा हा लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी nashik वकील संघाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.